yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये जळगाव जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण पाटील यांनी भेट दिली व रुग्णालयातील कामकाजाचा आढावा घेतला. तसेच आगामी काळात रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टरांच्या सहभागाने भव्य शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले जाणार असून त्या संदर्भातील तयारीच्या सूचना त्यांनी रुग्णालयात केल्या. तसेच रुग्णालयातील कार्यालय निवासस्थानाच्या देखभाल दुरुस्तीच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागास देखील सूचना देण्यात आल्या.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये जळगाव जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण पाटील यांनी शुक्रवारी भेट दिली व येथील कामकाजाचा आढावा घेतला. रुग्णालयात कामकाज कशा पद्धतीने चालले आहे, त्याचप्रमाणे रुग्णालयात रुग्णांना चांगली सेवा मिळते आहे का, औषधी विभागामध्ये संपूर्ण औषधी आहे का याची पाहणी त्यांनी केली. तसेच आगामी काळात रुग्णालयात मोठे भव्य मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले जाणार असून त्या संदर्भातील तयारी करण्याच्या सूचना देखील त्यांनी स्थानिक प्रशासनाला केल्या आहेत. सध्याच्या सुरू असलेल्या ग्रामीण रुग्णालयाच्या कामकाजावर त्यांनी समाधान व्यक्त केले आहे. रुग्णालयातील दंत विभाग, गरोदर माता व बालकांचे लसीकरण विभाग याची स्वतःच त्यांनी पाहणी केली. रक्त तपासणी विभागाच्या कामकाजाचा देखील त्यांनी आढावा घेतला. दरम्यान यावेळी डॉक्टर अभिजित सरोदे, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, अधिपरिचारिका माधुरी ठोकेसह आदींची उपस्थिती होती. स्थानिक पातळीवर रुग्णालयातील अडीअडचणी व समस्या देखील या प्रसंगी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण पाटील यांनी जाणून घेतल्या व त्या कशा प्रकारे सोडवल्या जातील याबाबत आपण स्वतः प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी कार्यालयाच्या लागून असलेल्या लेखा विभागासह निवासस्थानाची देखभाल दुरुस्ती आवश्यक असल्याने या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागास त्यांनी सूचना केल्या आहे. त्याचप्रमाणे yawal ग्रामीण रुग्णालयात गरोदर मातांवर सीझर देखील होत आहे, तेव्हा सीझर सुरू होऊन देखील पाहिजे तसा प्रतिसाद गरोदर मातांचा मिळत नाहीये, म्हणून yawal तालुक्यातील गरोदर मातांनी ग्रामीण रुग्णालयात सुरू झालेल्या सीझर प्रसूतीचा देखील लाभ घ्यावा असे आवाहन या प्रसंगी करण्यात आले आहे.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
ते त्यांना सर्वांना डिटेल नाही, तिकडे
या रूम काय मुली
हो, तिकडे पण ते पण करतात सगळे.
आम्ही सिस्टर तर बोलले तुम्ही. आमच्या बोलायचा फरक आहे. बरोबर बोलू घ्या. तो म्हणतो बोलायला नाही जाणार. ते सिस्टर बोलले होते ते फक्त काय आमच्या बोलायचा फरक आहे.
पण सर, इथपर्यंत आता हे आहे ते बिल्डिंग हे पावसाळ्यात पूर्ण वरतं सर.
सांगायचं ते बोल शांतपणे.
हम्म.
पाणी तरी
कालच पाऊस झाला सर. कारण हे कौल आहे सर वरती. कौल आहे.
तो
हम्म.
पी डब्ल्यू डी वाला कोण आहे त्याला बोलून.
हे पोरं सर यांचं पेमेंट.
त्यांना तर ग्रँटचा विषय म्हणजे काम करायला सांगितलं करून घेऊन लवकर.
दोघं पण एकदम इमानदार.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.